नमस्कार रत्नाकर आवसेकर यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सर्व मायबाप रसिक प्रेक्षकांचे मी जाहीर जाहीर आभार मानतो एवढं प्रेम करताय अरे काय मित्रांनो पंचवीस पंचवीस हजार व्ह्यूज तुम्ही माझ्या व्हिडिओला देताय तर मित्रांनो अहो काय सांगायचं तुम्हाला मला रात्री स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये कोण आलं माझे नटश्रेष्ठ श्री निळू फुले आले स्वर्गीय निळू फुलेंना श्रद्धांजली ही आजचा कार्यक्रम म्हणजे कारण निळू फुलेंनी स्वप्नात येऊन मला एक डायलॉग मारला काय म्हणाले निळू फुले त्यांच्याच आवाजात ऐका निळू भाऊ फुले काय म्हणले निळू भाऊ निळू फुलेंच्या आवाजात ए कलाकार हे ए ए अरे बामना अरे बामणा सोड तुझी शेंडीची गाठ बामणा बामणा सोड तुझी शेंडीची गाठ आणि लाव ह्या भ्रष्टाचार्यांची वाट अरे वट बामना मी कडे वडून झालो बोलू निळू फुले अरे काय चाललंय मला त्याचे काय म्हणले कलाकार रात्री मिटिंग झाली स्वर्गामध्ये म्हणलं कशाची यमराज आणि चित्रगुप्त मध्ये मिटिंग झाली म्हणलं कशाची मीटिंग झाली एव्हा म्हणले तीन मिनिटात बांबणं संपवायची मग एका सेकंदाला तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस मारायचे मग यमराज म्हणला एवढ्या सगळ्यांना पाठवायला आपल्याकडं गाड्या वाहन कुठे आहेत हे आले की सगळ्यांची सोय करावं लागेल मग फार परेशान झालंय अरे काय राहत तुम्ही त्या यमराजाची ती विद उडविली <laughs> विनोद आला का लक्षात कारण तीन मिनिटात समाज संपवण्याच्या भाषा याच्यानं संपूर्ण समाजाला थोडी जाग आलेली आहे तर रसिक प्रेक्षको गंमत अशी आहे की अशाच एका आमच्या सहकारी मित्रानं मला कमेंट बॉक्समध्ये काही माहिती पाठवलेली हो आहे आणि त्यानं त्याचं स्टॅटिस्टिक तयार केलं त्यानं त्याचा अभ्यास केला की तीन मिनटात एवढे ब्राह्मण कसे मारायचे त्याने त्याचा हिशोब केला तर एका सेकंदाला तीन लाख तेहत्तीस हजार तीनशे तेहतीस ब्राह्मण जेव्हा मारावे लागतील तेव्हा तीन मिनटात संपतील बघा बघा आपली डोके किती हुशार आहेत मग ह्याच्यानं काय झालं यमराज झाला परेशान संपूर्ण स्वर्ग लोकांमध्ये खळबळ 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 सुरू झाली आणि एक चर्चा सुरू झाली की आता या लोकांना ठेवायचं कुठं ह्यांची सगळी सोय करावी लागेल या प्रत्येकांना राहण्याची सोय स्वर्गामध्ये आता आजकाल जागेची अडचण आहे त्यांनी सांगितलं की आता एवढे स्वर्ग पृथ्वीवर पाठवायचे म्हणजे इंधन पुरवठा करावा आहे फार मोठं बजेट लागणारे सुद्धा परेशान झाला हो यांच्या घोषणेनं त्यामुळं निळू फुलेंनी व सहज मला म्हणले की ऊठ बामणा जागा हो उठ बामना जागा हो म्हणायचे त्यांनी ऊठ बामना सोड तुझी शेंडी ऊठ बामना सोड तुझी शेंडी नको आता नुसत्या गाण्याच्या भेंडी गाण्याच्या भेंडी खेळण्याचे दिवस संपले आता आपल्याला कुठंतरी ब्राह्मण समाजाचं अस्तित्व निर्माण करावं लागणार आहे कारण ब्राह्मण समाजाला एकतर आरक्षण नाही आम्हाला आरक्षणाची गरज का नाही तर ब्राह्मण समाजात बहुतेक प्रत्येक परिवारात आहेच एक मुलगा तो सुद्धा मुलगा अत्यंत मेहनतीनं शिकतो अभ्यास करतो परदेशमध्ये जातो आणि तो तिकडे स्थायिक होतो असं आजकाल ट्रेंड पूर्ण पुण्यातले जेवढे काही ब्राह्मण आहेत सदाशिव पेठेतले मुच्छ्यवर्गीय ब्राह्मण त्यांचे प्रत्येक मुलं कोणी लंडनला आहे कोण अमेरिकेला आहे कोण दुबईला आहे बाहेर येत मुलं त्यामुळे आता ब्राह्मण शिल्लक राहतील का ही सगळी मंडळी बाहेर चाललेली आहे आणि त्यामुळंच आम्हाला आरक्षणाची गरज नाही आमचं एकच मत आहे की आम्ही जसं आहोत तशी आम्हाला सुखानं जगू द्या एक प्रकारची परवाच्या त्या सोशल मीडियावरच्या त्या व्हायरल क्लिपमुळं एक प्रकारच्या ब्राह्मण समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे त्यामुळं कुठंतरी आता समाजानं जागृत होणे ही काळाची गरज आहे सोड तुझी शिंडी याचा अर्थ असा नव्हे की लगेच काट्या लाट्या हातात घ्यान चला लढायला पुढे असा आहे काही प्रकार नाही आहे सोड तुझी शिंडी म्हणजे तरुणांनो आपल्या पाठीशी पैसा नाही आपल्या पाठीशी जात नाही आपल्या पाठीशी परिवार नाही आपल्या पाठीशी कोणता राजकीय नेता नाही राजकीय नेत्यांना फक्त कर्मचारी म्हणून बामन लागतात बघा तुम्ही सगळ्या आमदारांचे पी ए काढा बहुतेक पीएकडं एकतरी जोशी किंवा कुलकर्णी पी ए आहे चपराचे काम करायला खरंच परिस्थिती वाईट आहे कोणीही आपलं काम करायला तयार नाही आणि ज्यांची काम करतात त्याला नगदराम लागतो मी म्हणूनच रात्रीच निळू फुले साहेबांना अहो विचारलं मी म्हणलं निळू भाऊ भ्रष्टाचाराबद्दल तुमचं काय मत आहे तर निळू फुले काय म्हणाले त्यांच्या भाषेत आलाय भ्रष्टाचार पार नरड्यापर्यंत आलाय आता एक वेळ अशी येणारे लेकराची माय लेकरला दूध पाजायला सुद्धा लाच मागे लाच एवढ भ्रष्टाचाराचं रगीत अंगामध्ये सळसळत म्हणून बामणानो जागे व्हा सोडा आता शेंडीची गाठ आणि लाव भ्रष्टाचारींची वाट हे डायलॉगच निळप की भ्रष्टाचार पार नरड्यापर्यंत आला आहे ब्रांडोंना कुणी फुकट नोकरी द्यायला तयार नाही मोफत नोकरी द्यायला तयार नाही मास्तरचा रेट झाला आहे चाळीस लाख ते पन्नास लाख टीचरचा गुरुजीचा रेट आहे बाकी रेट वेगळे आहेत त्याची यादी जाहीर करीन मी कुणाचा काय रेट आहे कशा पद्धतीनं भ्रष्टाचार चालू आहे म्हणून माझीच चळवळ आमचं आम हे माझं कुणाचा व्यक्तिगत द्वेष नाही आहे मी कोणत्या व्यक्तिगत समाजाचा द्वेष करत नाही व्यक्तिगत नेत्याचा नाही नेत्याचा पक्षाचा नाही फक्त माझी लढाई अन्यायाच्या आणि भ्रष्टाचाराच्या विरोधातली ही लढाई लढाई आहे म्हणून तुम्हाला रत्ना करावसेकर यूट्यूब चॅनल चालवण्यासाठी आपल्याला लाईक करावं लागणारे सबस्क्राईब करावं लागणारे शेअर करावं लागणारे त्याच्यासाठीची ही लढाई आहे तरुणांनो शेंडीची गाठ सोडा त्याचा अर्थ असा नव्हे की तुम्ही लढायला मैदानात या शेंडीची गाठ सोडा त्याचा अर्थ तुम्ही आता झडाडून कामाला लागा म्हणजे अभ्यासाला लागा आणि प्रत्येकानं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवायची की यावर्षी मी माझी यू पी एस सी परीक्षा पास होणार म्हणजे होणार आणि करेक्टर होणार तरुण ब्राह्मणांना लक्षात ठेवा मुलांना लक्षात ठेवा मी तुम्हाला एक सांगतो की ब्राह्मणांच्या तरुणांच्या मुलामध्ये एवढी ताकद आहे अरे तुम्ही नोकरी मागणारे नाही तर तुम्ही नोकरी देणारे होऊ शकता हातामध्ये फाईल घेऊन तुम्ही नाही इंटरव्ह्यूला जायचं तुमच्या ऑफिसच्या समोर हजारो तरुणांची राईन राहिली पाहिजे इंटरव्ह्यू देण्यासाठी तुम्ही इंटरव्ह्यू घ्यायचा द्यायचा नाही तुम्ही नोकरी द्यायची घ्यायची नाही आपण नोकरी करायची नाही नोकरी द्यायची असे बना त्याच्यासाठीही माझी म्हण आहे उठ बामना जागा उठ बामना जागा हो समाजाच्या प्रगतीचा धागा हो म्हणून हो। ही जी शेंडीची गाठ सोडायला मी तुम्हाला सांगतोय प्रत्येकाने एक शेंडी ठेवायचे निर्णय घ्यायचा की जोपर्यंत मी यू पी सी परीक्षा पास होत नाही तोपर्यंत माझ्या शेंडीला गाठ बांधणार नाही अशी पण म्हण आपण निश्चय निर्णय पक्का करा कारण आज आपल्या कोणीही वाली नाही आहे ना राजकारणवाली आहे ना समाजकारणवाली आहे ना कोणतं नेता आपल्या पाठीशी आहे कोणी आवाज उठवलेला नाही म्हणून माझं तुम्हाला एकच आहे की आज लहान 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 मुलं मी पाहिलेलं आहे अहो आज ग्रामीण भागात शिक्षण घेतात काय परिस्थिती वाईट आहे आज मला सांगा एखादा ब्राह्मण समाजाचा मुलगा पुण्यात येतो काय आमच्या सिंहगड रोडला त्याची माझी भेट झाली मी त्याला विचारलो तुम्ही कुठले त्याला सांगितलं साहेब मी, मी उस्मानाबादचा आहे धाराशिवचा आहे बरं म्हणलं इथं काय करतो काही नाही साहेब आलो होतो म्हणलं पोट भरायला आणि दररोज दुपारी चारला इथं मी माझा गाडा लावतो वडापावचा संध्याकाळी दहाला घरी जातो म्हणलं रोज किती कमवतो तर ते त्यांना सांगितलं मी दररोज पाच हजार रुपये कमवतो धाराशिवचा एक तरुण पुण्यात जॉबसाठी आला नोकरी मिळाली नाही तर त्यानं वडापावचा गाडा लावला आणि महिना दीड लाख रुपयाची कमाई तो कष्टानं करतो आहे ही ताकद या समाजामध्ये आहे ही लढण्याची तिंमत आपल्यामध्ये आहे सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ऑनलाईन रेकॉर्डिंग सीरीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपापल्या आप ग्रुपवर शेअर करा चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनल